sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg24taasला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg 24 तास सदैव तुमच्यासोबत. पुढील बातमी पाहणार आहोत विस्ताराने.
देवगड जामसंडे शहरात मोकाट गुरांचा प्रश्न गंभीर बनला असून सध्या सोशल मीडियावर एक व्हिडिओ व्हायरल होत आहे. देवगड कॉलेज नाका येथे एका युवकाला मोकाट गुरांनी धडक दिल्याने यामध्ये युवक गंभीर जखमी झाला आहे. देवगड जामसंडे शहरात मोकाट गुरे आणि मोकाट कुत्र्यांचा प्रश्न मोठ्या प्रमाणावर भेडसावत असून 29 जानेवारी रोजी पटेल स्वामील येथे दुचाकीवरून जात असलेल्या एका युवकाला रस्त्यावर फिरणाऱ्या मोकाट गुरांनी धडक दिली. या धडकेत त्या युवकाला दुखापत झाली असून मदतीसाठी आजूबाजूच्या नागरिकांनी धाव घेत मदतीचा हात पुढे केला. मोकाट गुरांचा प्रश्न सोडविण्यासाठी सुरू असलेली मोहीम मंदावली आहे. यावर तातडीने उपाययोजना करणे गरजेचे असताना शहरातील भटके कुत्रे यांचाही प्रश्न सोडविण्यासाठी कशा प्रकारे उपाययोजना राबवल्या जात आहेत, आगामी काळात अधिक गतिमानपणे कारवाई करणे गरजेचे असून या घटनेमुळे उलटसुलट चर्चांना उधाण आले आहे. प्रशासन याकडे गांभीर्याने पाहणार का, असा सवाल देखील यावेळी उपस्थित केला जात आहे.
sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg24taasला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg 24 तास सदैव तुमच्यासोबत.